नमस्कार मैत्रिणींनो, योगिता asha Swayamsevika या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत V H N D ही मीटिंग आहे, ही जी सभा आहे ती कशा प्रकारे घेतात आणि त्यामध्ये कोणकोणते टॉपिक असतात आणि ही महिन्यातनं किती वेळा घेतात आणि आपण या मीटिंगमध्ये कसं कोणती माहिती घ्यायची असते हे सगळं आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. V H N D Village Health Nutrition Day, गाव आरोग्य पोषण दिवस. हा दिवस दर महिन्याला गावात ठरवला जातो. याचा मुख्य उद्देश काय आहे ते बघूया. गर्भवती महिला, स्तनपान करणाऱ्या माता, लहान मुले यांना आरोग्य व पोषण सेवांचा लाभ देणे आणि दुसरं म्हणजे कुपोषण, रक्तक्षय, ॲनेमिया यावर नियंत्रण ठेवणे. ह्या याचा मुख्य उद्देश असा आहे की आपण ज्या गर्भवती महिला आहे, स्तनपान करणाऱ्या माता आहेत, लहान मुलं आहेत, याच्यावर आपण जी V H N डीची मीटिंग घेतो, म्हणजे आपण त्या गावामध्ये घेणार आहोत, त्या गावातील माता महिला ज्या आहेत त्या लोकांना आपण ही माहिती देत असतो की तुम्ही गर्भवती असताना कोणती काळजी घ्यायची आहे, स्तनपान करणाऱ्या मातांना कोणती काळजी घ्यायची आहे, लहान मुलांना परत कुपोषण होऊ देऊ नये, त्यांना आहार कसा द्यायचा याबद्दल आपण सांगतो. परत रक्तक्षय हे जे काय आहे ते V H N डीच्या मीटिंगमध्ये आपण सांगत असतो. V H N डीची जी मीटिंग आहे ती आहे ती कोण घेतं, तर इथे आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, एन एम एन एम म्हणजेच ऑक्झलरी नर्सिंग मिडवाईफ या आहेत. या V H N D meeting किंवा सभा घेत असतात. यांचा या कार्यक्रमामध्ये सहभाग होतो. या मीटिंगमध्ये V H N डीमध्ये काय केले जाते, याच्यामध्ये काय केले जाते, कोणते विषय बोलले जातात, तर चला आपण ते विषय बघूया. पहिलं, गर्भवती महिलांची तपासणी, दुसरं वजन व रक्तदाब तपासणी, तिसरं आहे ते बालकांचे लसीकरण, गर्भवती महिलांचे लसीकरण, कुपोषण, आयर्न कॅल्शियम गोळ्या वाटप आणि स्वच्छता.
पोषण आहार आरोग्यविषयी, किशोरवयीन मुलींना मासिक पाळीबद्दल मार्गदर्शन, विविध आरोग्य योजनांची माहिती. हे जे टॉपिक आता मी सांगितले त्या टॉपिकवर आपण V H N डीची मीटिंग घेत असतो आणि ती आपल्याला एखाद्या वहीमध्ये लिहायची आहे. तुम्हाला मीटिंग वगैरे कशी घ्यायची आहे, कसं वहीमध्ये लिहायची, ते सगळं तुम्हाला डिटेलमध्ये समजेल. तर तुम्ही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तो तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला सगळे डिटेल्स कळतील. हा व्हिडिओ आहे हा V H N D meeting त्याच्या आधारित बनवलेला आहे. तर तुम्ही ह्याच्यामध्ये कोणते विषय घ्यायचे आणि ती मीटिंग कुठे होते हे सगळं तुम्हाला डिटेल कळेल. तर ह्यामध्ये मी तुम्हाला हे जे टॉपिक सांगितलेले आहेत यावरील विषयांवर आधारित या मीटिंगमध्ये बोलले जाते. V H N D म्हणजे गावात दर महिन्याला घेण्यात येणारा आरोग्य व पोषण सेवा देण्याचा दिवस. ही मीटिंग घेण्याचे ठिकाण Anganwadi केंद्र, शाळा, उपकेंद्र या ठिकाणी घेतात. ही मीटिंग आहे ती अंगणवाडीमध्ये घेऊ शकता किंवा शाळेमध्ये, नाहीतर आपलं उपकेंद्र जवळ असेल तर त्या ठिकाणी घेतली तरी चालेल. V H N D दर महिन्याला ठराविक दिवशी सेवा देण्यासाठी हा दिवस कर. V H N डीची मीटिंग जी आपण घेतो आणि ती त्याचा एक फॉर्म आहे, तो फॉर्म आणि आपण ही जी V H N डीची मीटिंग ते विषय दाखवले त्या विषयांवर एक आधारित माहिती लिहायची आहे एका पेजवर. तुम्ही असं लिहू शकता इकडे. आणि नंतरला ह्या पेजचा झेरॉक्स म्हणजे तुम्ही जी माहिती मीटिंग घेतल्यानंतर लिहिता त्या मातांच्या सही वगैरे आणि मी एक दाखवते तो फॉर्म, ते दोन्हीही जॉईंट करून तुम्हाला मी दाखवलं त्याप्रमाणे आपल्याला तीन एका महिन्याला तीन मीटिंग पाहिजे असतात. म्हणजे एक माता बैठक घेतली तुम्ही आणि दुसरी दुसरी किशोरवयींची म्हणजे बैठक आणि तिसरी V H N डीची. ह्या तीन ज्या आहेत त्या एका महिन्याला आपल्याला द्यायच्या असतात. तर तुम्ही ह्या तीन झेरॉक्स आणि हा फॉर्म भरून आपल्या जेव्हा आढावा मीटिंग असते तेव्हा आपण ती जमा करून द्यायची असते. तर चला आपण बघूया तो V H N डीचं दाखला कसा आहे, कसा भरायचा याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगते. आशा कार्यकर्ती यांच्या कामाबाबत दाखला. इथे माहे माहे म्हणजे इथे महिना टाकायचा आहे. आपला आता सप्टेंबर महिना असेल इथे तर सप्टेंबर टाकू शकतो आपण. इथे प्राथमिक आरोग्य केंद्र, तुमचं केंद्र पी एस सी कोणती आहे तिथे नाव लिहायचं आहे.
आणि इथे दाखला देण्यात येतो की इथे आशा स्वयंसेविकेचं नाव येईल, तुमचं इथे नाव पूर्ण लिहायचं आहे. ही आशा कार्यकर्ती उपकेंद्रात येणाऱ्या, आता तुमचं उपकेंद्र जे असेल ते तुम्ही इथे नाव लिहून घ्यायचं आहे. ह्या गावातील असून त्यांची दिनांक आणि त्या दिवशी मीटिंग कोणत्या दिवशी घेतलेली आहे त्याची इथे तारीख येईल. रोजी गा गावामध्ये ग्राम आरोग्य पोषण दिन साजरा करून गरोदर माता, स्तनदा माता यांना स्वच्छता, बालकांची घ्यावयाची काळजी, स्तनपान, लसीकरण व पोषण आहाराबाबत समुपदेशन केले व लाभार्थ्यांचे लसीकरण पूर्ण करून घेण्यासाठी आशा कार्यकर्तीने सहकार्य केले असा दाखला त्यांना मोबदला मिळण्याकामी दिला असे. खालीलप्रमाणे लाभार्थी उपस्थित होते. एकूण उपस्थित गरोदर मातांची संख्या. आता तुमच्या ज्या गावामध्ये किती गरोदर माता आहेत, दहा असतील तर तुम्ही दहा लिहू शकता, पंधरा असतील तर पंधरा. आणि उपस्थित स्तनदा माता, स्तनदा माता जे किती आहे तिथे इथं आकडा टाकायचा आहे. आणि दोन्ही ठिकाणी आकडा टाकून झाल्यानंतर त्या ठिकाणी आपली आरोग्य सेविका एन एम उपस्थित असते, त्यांची सही घ्यायची आहे. मी तुम्हाला हा फॉर्म कसा भरायचा त्याबद्दल सांगितलेला आहे. आणि हा फॉर्म भरून झाल्यानंतर आपले जी माता बैठक, किशोरवयींची ती बैठक आणि V H N डीची बैठक, त्याचा एक झेरॉक्स आणि हा फॉर्म, हे चार हे सगळं एकत्र करून आपल्याला जो आढावा मीटिंग आपली होते दर महिन्याला, तेव्हा हे सगळं एकत्रित जमा करून द्यायचं आहे आपल्या बी एफकडे. त्याचे आपल्याला शंभर रुपये मिळतात. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.